नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या अलास्का शिफ्ट या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. दररोज आपण एडिटोरियल पेजवर असणाऱ्या 2 ते 3 जे काही आर्टिकल असतात त्यांच्या अवघड शब्दांचे व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकत असतो, ते तुम्ही पाहत असाल. जर ते व्हिडिओ तुम्ही पाहत नसाल तर नक्की पहा, त्या व्हिडिओमधून तुम्हाला खूप फायदा होईल. त्यामध्ये असे बरेच शब्द आहेत जे की तुम्हाला माहिती नसतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अलास्का, ALASKA, Alaska हे एक अमेरिकेतील राज्य आहे. हे राज्य रशियाने अमेरिकेला 19व्या शतकामध्ये विकले आहे. शिफ्ट, SHIFT, shift म्हणजे बदल. प्रोग्रेस, PROGRESS, progress म्हणजे प्रगती. स्टिकिंग, STICKING, sticking म्हणजे अडथळा निर्माण करणारे. रिमेन, REMAIN, remain म्हणजे राहणे. मिक्स्ड, MIXED, mixed म्हणजे मिळून मिसळून. येथे मिक्स्ड हा शब्द सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिस्थिती मिळून मिसळून याबद्दल या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. डिसिजन, DECISION, decision म्हणजे निर्णय. अलाइन, ALIGN, align म्हणजे जुळवून घेणे किंवा ताळमेळ बसवणे. अप्रोच, APPROACH, approach म्हणजे दृष्टिकोन किंवा पद्धत. प्रोव्होक्ड, PROVOKED, provoked म्हणजे उकसवले किंवा चिथावले. शार्प, SHARP, sharp म्हणजे तीव्र. क्रिटिसिझम, CRITICISM, criticism म्हणजे टीका. रिॲक्शन, REACTION, reaction म्हणजे प्रतिक्रिया. एसेन्स, ESSENCE, essence म्हणजे मूळ सार किंवा गाभा. इनडिफरंट, INDIFFERENT, indifferent म्हणजे उदासीन किंवा बेफिकीर. सेन्सर, CENSURE, sensor म्हणजे निंदा किंवा धिक्कार. मेनस्ट्रीम, MAINSTREAM, mainstream म्हणजे मुख्य प्रवाहातील. प्रेस, PRESS, press म्हणजे माध्यमे. इस्टॅब्लिशमेंट, ESTABLISHMENT, establishment म्हणजे सत्ताधारी गट किंवा प्रस्थापित संस्था. लेबल्स, LABELS, labels म्हणजे ठप्पा लावणे किंवा नाव देणे. एन्ड्युअर्ड, ENDURED, एन्ड्युअर्ड म्हणजे सहन केले.
Attack, ATTACK, attack म्हणजे हल्ला किंवा आघात. Including, INCLUDING, including म्हणजे समावेश करून. Attempts, ATTEMPTS, attempts म्हणजे प्रयत्न. ड्युरिंग, DURING, during म्हणजे दरम्यान. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे संपूर्ण. Presidential, PRESIDENTIAL, presidential म्हणजे राष्ट्राध्यक्षीय. Campaigns, CAMPAIGNS, campaigns म्हणजे प्रचार मोहिमा. Consistently, CONSISTENTLY, consistently म्हणजे सातत्याने. Reaffirmed, REAFFIRMED, reaffirmed म्हणजे पुन्हा दृढ केले. Conviction, CONVICTION, conviction म्हणजे ठाम विश्वास. Relations, RELATIONS, relations म्हणजे संबंध. लेटेस्ट, LATEST, latest म्हणजे अलीकडील किंवा ताजे. प्रॉमिस्ड, PROMISED, promised म्हणजे वचन दिलेले. क्विक, QUICK, quick म्हणजे जलद. Culmination, CULMINATION, culmination म्हणजे परिपूर्ण होणे किंवा शिखर गाठणे. Commitment, COMMITMENT, commitment म्हणजे बांधिलकी किंवा वचनबद्धता. Moving, MOVING, moving म्हणजे पुढे जाणे. बियॉन्ड, BEYOND, beyond म्हणजे पलीकडे. नॅरो, NARROW, narrow म्हणजे मर्यादित किंवा अरुंद. ऑब्जेक्टिव्ह, OBJECTIVE, objective म्हणजे उद्दिष्ट. सीसफायर, CEASEFIRE, ceasefire म्हणजे युद्धविराम. Recognition, RECOGNITION, recognition म्हणजे मान्यता किंवा जाणीव. Battlefield, BATTLEFIELD, battlefield म्हणजे रणांगण. रॅदर, RATHER, rather म्हणजे त्याऐवजी. डेफरन्स, DEFERENCE, deference म्हणजे मान देणे किंवा आदर राखणे. Television, TELEVISION, television म्हणजे दूरदर्शन. ब्लंटली, BLUNTLY, bluntly म्हणजे थेट किंवा उघडपणे. चान्स, CHANCE, chance म्हणजे संधी. डिफिटिंग, DEFEATING, defeating म्हणजे पराभव करणे.
Considerable progress, CONSIDERABLE, considerable, PROGRESS, progress, considerable progress म्हणजे लक्षणीय प्रगती. Sticking point, STICKING, sticking, POINT, point, sticking point म्हणजे मोठा अडथळा. हाऊएव्हर, HOWEVER, however म्हणजे मात्र किंवा तरीही. इशू, ISSUE, issue म्हणजे मुद्दा. टेरिटोरियल, TERRITORIAL, territorial म्हणजे भूभागाशी संबंधित. Concessions, CONCESSIONS, concessions म्हणजे सवलती किंवा माघार. सीड, CEDE, seed म्हणजे सोडणे किंवा गमावणे. कंट्रोल, CONTROL, control म्हणजे ताबा. रिटर्न, RETURN, return म्हणजे बदल्यात. फ्रीजिंग, FREEZING, freezing म्हणजे गोठवणे किंवा स्थिर ठेवणे. Frontline, FRONTLINE, frontline म्हणजे युद्धरेषा. स्वॉलो, SWALLOW, swallow म्हणजे गिळून टाकणे. याचा अर्थ कठीण गोष्ट स्वीकारणे असा होतो. ॲक्सेप्ट, ACCEPT, accept म्हणजे स्वीकारणे. एक्सचेंज, EXCHANGE, exchange म्हणजे बदल्यात. बेनिफिट्स, BENEFITS, benefits म्हणजे फायदे. ब्रीफ्ड, BRIEFED, briefed म्हणजे माहिती दिली. आउटराईटली, OUTRIGHTLY, आउटराईटली म्हणजे थेटपणे किंवा उघडपणे. रिजेक्टेड, REJECTED, rejected म्हणजे नाकारले. कॉम्प्रोमाइज, COMPROMISE, compromise म्हणजे तडजोड. इन्सिस्ट, INSIST, insist म्हणजे आग्रह धरणे. रोबस्ट, ROBUST, robust म्हणजे मजबूत किंवा ठोस. सेक्युरिटी, SECURITY, security म्हणजे सुरक्षा. गॅरंटीज, GUARANTEES, guarantees म्हणजे हमी. प्रिझर्वेशन, PRESERVATION, preservation म्हणजे जपणे किंवा संरक्षण. फ्रीडम, FREEDOM, freedom म्हणजे स्वातंत्र्य. चूज, CHOOSE, choose म्हणजे निवडणे. पार्टनर्स, PARTNERS, partners म्हणजे भागीदार. रिॲलिटी, REALITY, reality म्हणजे वास्तव. स्टार्क, STARK, Stark म्हणजे ठळक किंवा उघड. नायदर, NEITHER, neither म्हणजे दोघांपैकी कुणीही नाही. डिसएंगेज, DISENGAGE, disengage म्हणजे हात काढणे किंवा वेगळे होणे.
Resonate, RESONATE, resonate म्हणजे प्रभावीपणे पसरवणे किंवा प्रतिसाद निर्माण करणे. Strongly, STRONGLY, strongly म्हणजे जोरदारपणे. Anti war, ANTIWAR, anti war म्हणजे युद्धविरोधी. Resistance, RESISTANCE, resistance म्हणजे विरोध. Collapse, COLLAPSE, collapse म्हणजे कोसळणे. Capacity, CAPACITY, capacity म्हणजे क्षमता. Replace, REPLACE, replace म्हणजे बदलणे किंवा जागा घेणे. Guarantor, GUARANTOR, guarantor म्हणजे हमीदार. Imbalance, IMBALANCE, imbalance म्हणजे असमतोल. क्रिएट्स, CREATES, creates म्हणजे निर्माण करते. डिप्लोमसी, DIPLOMACY, diplomacy म्हणजे राजनैतिक संबंध. Flexibility, FLEXIBILITY, flexibility म्हणजे लवचिकता. Brussels, BRUSSELS, Brussels हे बेल्जियमच्या राजधानीचे नाव आहे. Formalise, FORMALISE, formalise म्हणजे अधिकृत स्वरूप देणे. Arrangements, ARRANGEMENTS, arrangements म्हणजे व्यवस्था. Entrenched, ENTRENCHED, entrenched म्हणजे घट्ट बसवलेला किंवा पक्का झालेला. Derail, DERAIL, derail म्हणजे बिघडवणे किंवा रुळावरून घालवणे. टेंड्स, TENDS, tends म्हणजे प्रवृत्ती असणे. वायडन, WIDEN, widen म्हणजे विस्तार करणे. Geopolitical, GEOPOLITICAL, geopolitical म्हणजे भूराजकीय. इमिडिएट, IMMEDIATE, immediate म्हणजे तात्काळ. चॅलेंज, CHALLENGE, challenge म्हणजे आव्हान. थ्रेट, THREAT, threat म्हणजे धोका. Purchases, PURCHASES, purchases म्हणजे खरेदी. इम्पोज, IMPOSE, impose म्हणजे लादणे. Crippling, CRIPPLING, crippling म्हणजे अपंग करणारे किंवा खूपच हानिकारक. Trading partner, TRADING, trading, PARTNER, partner, trading partner म्हणजे व्यापारी भागीदार. सिच्युएशन, SITUATION, situation म्हणजे परिस्थिती. क्लिअरर, CLEARER, clearer म्हणजे अधिक स्पष्ट.
Navigate, NAVIGATE, navigate म्हणजे मार्ग काढणे किंवा सांभाळणे. Uncertainty, UNCERTAINTY, uncertainty म्हणजे अनिश्चितता. अब्रॉड, ABROAD, abroad म्हणजे परदेशात. Credible, CREDIBLE, credible म्हणजे विश्वासार्ह. Potential, POTENTIAL, potential म्हणजे संभाव्य. शॉक, SHOCK, shock म्हणजे धक्का. प्युनेटिव्ह, PUNITIVE, प्युनेटिव्ह म्हणजे दंडात्मक. धन्यवाद.